सारेगमप लिटिल चॅम्प्समुळे घराघरात पोहोचलेली गायिका म्हणजे ketaki mategaonkar. Ketaki ही फक्त उत्तम गायिकाच नाही तर एक उत्कृष्ट अभिनेत्री सुद्धा आहे. शाळा, टाइमपास, तानी अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये केतकीच्या अभिनयाची जादू पाहण्यास मिळाली. केतकी सोशल मीडियावर देखील खूप ॲक्टिव्ह असते. नुकताच केतकीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे प्रश्नोत्तरांचा सेगमेंट केला. यामध्ये तिला तिच्या चाहत्यांनी अनेक प्रश्न विचारलेत. एका चाहत्याने तिला तू सुरुवातीपासून मराठी गाण्यांना जास्त महत्त्व the less, मग आता इंग्रजी गाणी का गातेस असा प्रश्न विचारलाय. चाहत्याच्या याच प्रश्नाला उत्तर देत केतकीने म्हटलंय, मावशी लाडकी असली तरी आई ही आईच असते. इंग्रजी गाणी का गाते याचं कारण लवकरच कळेल, पण मराठी गाणी म्हणणं कधीच सोडणार नाही. दरम्यान केतकीच्या या उत्तरामुळे ती आता इंग्रजी गाणं घेऊन चाहत्यांच्या भेटीला येणार आहे की आणखी काही, याविषयी तिच्या चाहत्यांना चांगलीच उत्सुकता लागली. केतकीच्या आवाजात इंग्रजी गाणं ऐकण्यास तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.